डोंबिवली पश्चिमेतील कोपर रोड परिसरात सिद्धाही या इमारतीचे बांधकाम सुरू आहे या इमारतीच्या प्लास्टर साठी लागणारा माल घेऊन एक ट्रक आला होता या ट्रक मधील माल इमारतीसमोर उतरवण्याचे काम सुरू होते काम सुरू असताना त्या ठिकाणी दोन लोक आले त्या दोघांनी ट्रक चालकाला गाडीमधून खाली उतरविले त्यानंतर या दोघांनी ट्रक चालक बालाजी कोपनर याच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली आमच्या एरियामध्ये येऊन माल खाली करत असताना आमच्या हमालाला खाली उतरवण्याचे काम का दिले नाही असे बोलत त्यांना चालक त्यांनी चालकाशी वाद घालायला सुरुवात केली चालक बालाजी यांनी त्यांना सांगितले की मी माझे काम करतो माझ्याशी का वाद घालता यावर त्या दोन्ही तरुणाने ट्रक चालक बालाजी यांचे काहीही न ऐकता त्यांना मारहाण केली ट्रक चालकाच्या मानेवर आणि शरीरावर धारदार शस्त्राने वार केले या हल्ल्यात ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे या प्रकरणात विष्णू पोलिसांनी अक्षय कारंडे याला अटक केली आहे अक्षय याच्या विरोधात यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत या प्रकरणातील दुसरा आरोपी विशाल पानवलकर याचा पोलीस शोध घेत आहेत नगर पोलीस स्टेशनला तीनशे सातचा चा गुन्हा दाखल असून सिद्धा अपार्टमेंट या ठिकाणी मटेरियल सप्लाय सिमेंटच्या गोण्या उतरवण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी अक्षय कारंडे व हो, त्याचा मित्र विशाल हे दोघा जणांनी त्या ठिकाणी येऊन हो। तुम्ही आमचे हमाल न वापरता सदरचा माल कसा काय खाली करता या कारणावरून अक्षय कारंडे याने सदर ट्रक ड्रायव्हर यास सदर माल उतरवणाऱ्या गाडीचा ट्रक ड्रायव्हर यास चाकूने मानेवर मारहाण करून खून करण्याचा प्रयत्न केल्यासंदर्भात गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय संजय पवार यांचे मार्गदर्शनाखाली पी एस आय कुमटकर हे करत आहे आरोपीला अटक केलेले असून रिमांड घेऊन पुढचा तपास व विशाल याला अटक करण्याचं काम चालू आहे महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम